तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालाय आणि त्यातला पहिला गुरुवार चौदा डिसेंबरला पूर्ण झालाय. यानंतर अकरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे आणि त्याच दिवशी अमावस्यायुक्त मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी तुम्ही जर उद्यापन करणार असाल तर ते नक्की करावं. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करणं शक्य नसेल तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं. मात्र पाचव्या गुरुवारचा उपवास धरून देवीचं नामस्मरण करत राहावं. यामुळे सुद्धा संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेच्या व्रताचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतं. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करताना सुद्धा पहिल्या गुरुवारी किंवा दुसऱ्या गुरुवारी जशी पूजेची मांडणी तुम्ही केली असाल तशी उद्यापनाच्या दरम्यान नक्की करावी आणि संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांचे आशीर्वाद घ्यावे.